झोपडपट्टीमुक्त मुंबईसाठी एकर व त्यापेक्षा 50 मोठ्या खाजगी, शासकीय, निमशासकीय जमिनीवर क्लस्टर रिडेव्हलपमेंट प्रकल्प राबवण्यात येणार आहे. छोट्या SRA प्रकल्पांऐवजी संपूर्ण परिसराचा कायापालट करण्यासाठी ही योजना असेल. पहिल्या टप्प्यात 17 प्रकल्पांची निवड करण्यात आल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी विधान परिषदेत निवेदनाद्वारे केली. राज्य मंत्रिमंडळाने 7 ऑक्टोबर 2025 रोजी या महत्वाकांक्षी योजनेला मान्यता दिली, तर 13 नोव्हेंबर 2025 रोजी याचा शासन निर्णय जारी करण्यात आल्याचे सांगून शिंदे म्हणाले, MMRDA, CIDCO, MIDC, MSRDC, MHADA व मुंबई महापालिका या शासकीय संस्थांच्या वतीने जॉईंट व्हेंचर तत्वावर हे प्रकल्प उभारले जाणार असून जलद गतीने पूर्ण होण्यासाठी राज्य शासनाने पुढाकार घेतला आहे. दुसऱ्या टप्प्यात आणखी काही प्रकल्प हाती घेणार असून यामुळे मुंबईचा चेहरा मोहरा बदलून सुनियोजित शहर बनण्यास मदत होईल. अनेक झोपडीधारकांनी झोपड्यांची खरेदी विक्री किंवा हस्तांतरण केले, मात्र नियमानुसार नवीन झोपडीधारकांचे नाव पात्र झोपडीधारकांच्या यादीत समाविष्ट करण्याची तरतूद नसल्याचे हजारो गरीब कुटुंबे हक्काच्या घरापासून वंचित राहण्याची भीती निर्माण झाली होती. त्यामुळे 3 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू झालेल्या अभय योजनेची मुदत डिसेंबर 2026 पर्यंत वाढवण्यात आली आहे, अशी घोषणा शिंदे यांनी केली. झोपडपट्टी पुनर्विकासाशी संबंधित संख्या प्रलंबित 2903 प्रकरणांचा जलद निपटारा करण्यासाठी APX grievance redressal कमिटीची संख्या वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मुंबई पोलिसांच्या लीज प्लॉटर कर्मचाऱ्यांनी बांधलेल्या घरांसाठी नवी योजना आणण्याचे निर्देश पालिकेला दिले आहेत, असेही शिंदे यांनी सांगितले. या 17 ठिकाणांची निवड पहिल्या टप्प्यात मुंबईतील अँटॉप हिल, कृष्णानगर, चेंबूर, बोरिवली, गोवर्धन नगर, दहिसर, ओशिवरा, गोरेगाव, चिता कॅम्प, ट्रॉम्बे, चेंबूर, वाघेनगर, विक्रोळी, विक्रोळी पार्कसाईड, भांडूप येथील 17 ठिकाणांची निवड करण्यात आली आहे.